हा पगार मिळतोय तो तुम्ही जो कर भरताय ना त्या करातले पगार घेतायत हे. आणि हे इथं काम करणारे ते स्वतःच्या खिशातले हौस आहे म्हणून स्वतःच्या गाडीतलं डिझेल पेट्रोल घालून हे सर्व प्रतिनिधी फिरतायत. हे जे पगार घेणारे अधिकारी आहेत हे तुम्ही आम्ही कर भरतो तो पगार घेऊन भरतात. आणि हे जर कोणाचं तरी ऐकून येत नसतील तर आम्हालाही एटिकेट समजतात नाही, आम्हालाही सर्व प्रोटोकॉल समजतो. मग गुहागर तालुक्यात मी पाच पन्नास बोर्ड बघतो, मग तेव्हा महेश नाटेकर माझ्या जिल्ह्या माझ्या तालुक्यातला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहे, तो प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष त्याचं नाव नको का? आतापर्यंत कोणतरी एकच मायका लाल जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला की कधी झालं तरी त्याचंच नाव टाकायचं. हा मुद्दा कार्यकर्त्यांनी पण कधीतरी विचार केला पाहिजे. आणि या पद्धतीचं राजकारणामुळेच विधानसभा मतदारसंघाचा विकास झाला नाही. काही करू द्यायचं नाही, अधिकाऱ्यांना करू द्यायचं नाही. आणि हे पद्धतीनं अधिकारी वागत असतील तर आता स्थिती बदलली आहे, आता स्थिती बदलली आहे. मी बाकी सर्व अजून वरची कोण नावं घेत नाही. ज्या दिवशी संपर्क मंत्री नेमलाय ना भाजपनं, त्याला आणून त्याला फक्त एक बैठक केली तरी कोणाची शिल्लक राहणार नाहीये. मग बाकीच्या कोणाला आणलं तर भाग पुढचाच राहणार आहे. पण आजपर्यंत ही स्थिती केली नव्हती मी कधी. मी पण राजकारणात आहे ना, मी म्हटलं जाऊ दे रे, माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं हे असं चाललंय असं चाललंय, जाऊ दे रे हो. तर आता आता आपण तेव्हा तर मी पडलेलो असायचो, आता पडलो पण नाही आणि काय पण नाही, पण सर्वजण तक्रारी मलाच सांगतात, अशी झाली माझी अं, स्थिती. पण ह्या पद्धतीचं राजकारणामध्ये जर अधिकाऱ्यांना यायचं असेल तर त्यांना या पुढच्या काळात राजकारणानंच प्रत्येकानं उत्तर दिलं तर हा जागचा जाग अधिकारी राहील. मी चुकीचा शब्द वापरला तर ज्याची जागा अधिकाऱ्याला त्याची तिथंच ठेवायला हवी. गावातल्या सरपंचां कधी कोण तहसीलदार आला तरी म्हणायचं बाजूच्या खुर्चीत बस, असं कधीतरी करा. परत इथे भेट द्यायला येतील तेव्हा त्यांना सांगा या बाजूच्या खुर्च्या तुमच्या आहेत. आपण त्यांना आपल्या खुर्चीत बसवतो ना, ते डोक्यावर बसायला लागतात.
मी एवढ्या करता फक्त कधी मला आतापर्यंत असा अनुभव नव्हता. आम्ही आमच्या आमदारकीच्या काळात केली, कोणी दुसऱ्यानं केली. दीप जसं दिलीप शेठ बरोबर जे नाव आलं, दिलीप शेठ बरोबर जित जितका पहिल्यापासून एकत्र होतो तितकाच काही काळ विरोधातही होतो, दोन बाजूला होतो, पण या पद्धतीची भूमिका दिलीप शेठ बरोबरही कधी माझी नव्हती. हा भाग आहे, तो राजकारण आहे, ते त्या गावातल्या राजकारणात आहे. पण त्या ज्यांना कोणाला राजकारण करायचं ते गावातले करून देत ना, अधिकाऱ्यांना नाही करता काम. अधिकाऱ्याची ड्युटी काय, त्यानं गेलं पाहिजे, त्यानं आपल्याला जमत नसेल आपला प्रतिनिधी पाठवला पाहिजे. आणि याकरता अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे मी हा एक मुद्दा सांगायचा होता. त्यामुळे मला जे काही आणखीन टप्पे बोलायचे ठरवले होते, कोण दिसलं नाही म्हटल्यावरती माझ्या डोक्यात आलं, आणि पोलिसांची गाडी इथनं फिरून गेली म्हटल्यावरती तर आणखीन डोक्यात आलं. इथं का उभा राहिला मला पण समजत नाही. इतकं तर आमच्या कार्यक्रमाला संरक्षण द्यायला लागतं, इतकी तर काय आम्ही बोळ्यान दूध पिलेलं नाही आजपर्यंत तरी द्यायला लागलेलं नाही संरक्षण. म्हणजे हे कधीतरी पोलिसांना सांगायला हवं, आमचं संरक्षण करायला आम्ही समर्थ आहोत, हे कधीतरी सांगायला लागेल. उगाचच म्हणजे भाऊ काय दाखवतात की जसं यांच्या कार्यक्रमाला मी प्रोटेक्शन द्यायला आलो की इथं काही अघटित घडणार आहे. कार्यक्रमाला बोलवलं होतं, चिठ्ठी लिहायची, मला शक्य नाही, माझा प्रतिनिधी आलाय, त्यामुळे त्या प्रतिनिधीचे एवढ्या लोकांशी चांगले संबंध राहतात. आता एवढी लोक काय म्हणणार, हे सर्व अधिकारी आले नाहीत म्हणजे सर्व अधिकारी नालायक आहेत. हा भाग राजकारण आणि अधिकारी ह्या संगनमतातनं अनेक चुकीच्या गोष्टी होतात. अधिकाऱ्यांनी त्यांचं काम सरकारला जे अपेक्षित आहे ते करावं, आणि ते जर करण्यात ते अडचणीत येत असतील तर त्यांना आम्हाला शिकवावं लागेल. हाही ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं. मग प्रोटोकॉल आता अधिकाऱ्याला त्याला कार्यक्रम करतानाचे सर्व प्रोटोकॉल शिवाय अधिकारी या तालुक्यात फिरताना दिसून दे किंवा ऑफिस सोडताना दिसून दे, मग त्यालाही प्रोटोकॉल शिकवता येतील. हे गेलं पाहिजे कधीतरी. ग्रामपंचायतीचं काम शून्यात नाही उभं राहू शकतं, आणि जर तुम्ही ठरवलं तर काहीही करू शकता. कातळावरती ठरवलं एखाद्यानं माणसानं तर हिरवी बाग सुद्धा उभी राहते की नाही, राहिलेली आपण बघितलेली आहे की नाही. मग आज जरी कातळावरती आपली ग्रामपंचायत असेल तरी तुम्ही इथे बसलेले जे इतके सर्व जिद्दीचे आहात की ही ग्रामपंचायत इतकी सुजलाम सुफलाम निश्चित कराल याची मला खात्री आहे. आणि ही करण्याकरता मी तुम्हाला